चा लाभ घेतला नाही आणि त्या माणूसच फक्त मोदीजींवर, भाजपवर बोलू शकतो. ज्या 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 माणसाने मोदीजींनी केलेल्या हायवेवर चालला नाही, ज्या माणसाने जलजीवन योजनेचा लाभ घेतला नाही, ज्या माणसाने कोविडचं इंजेक्शन घेतलं नाही, ज्या माणसाने कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही, विमान अतिशय चांगल्या हायवे, विमानतळ, रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि ह्या पाचवी झालेली महासत्तेचा कुठलाही लाभ घेतला नाही, तोच माणूस भारतीय जनता पार्टीवर टीका करू शकतो, मोदीजींच्या विकासावर टीका करू शकतो. अशा माणसानेच फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा अधिकार आहे, ज्यांनी कधी या निर्माण केलेल्या हजारो लाखो कोटीच्या हायवेवरून त्यांनी प्रवास केला नाही. एकही माणूस या जिल्ह्यामध्ये शोधून सापडणार नाही की ज्यांनी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ज्याला लाभ दिला नाही, असा माणूस शोधावा म्हणून कालच आम्ही फलटण भाजपच्या वतीने त्या ठिकाणी आव्हान केले की 1 कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी जाहीर केलंय की मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या योजनेचा ज्यांनी लाभ घेतला नाही असा माणूस शोधून सापडा, त्याला भारतीय जनता पार्टी 1 कोटी रुपयाचं बक्षीस देईल, अशा प्रकारचा संकल्प आपण दिलेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या मतदारसंघात, दोन्ही मतदारसंघामधल्या हजारो लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आज आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून या ठिकाणी साहेब काम करतोय. काही लोक स्वतःचा परिवार मोठा करण्याकरता काम करताय, स्वतःच्या परिवाराला बळ देण्याचं काम करताय. ऑलरेडी लाभार्थी असताना ऑलरेडी त्यांच्या घरामध्ये वेगवेगळ्या विधान परिषद असो किंवा अन्य ठिकाणच्या त्यांना लाभ दिलेला असताना किंवा कारखान्यांना मदत केलेली असताना सुद्धा एक त्यांचं पोट भरत नाहीये. आणि आम्ही मोदीजींचा परिवार देईल त्याला तिकीट, आम्ही त्याचं काम करायला तयार होतो. पण अशी माणसं स्वतःच्या कुटुंबासाठी काम करणारे, एका रात्रीत दल बदलणारे, काल रात्रीपर्यंत आपल्या बरोबर असणारी माणसं आज चुकीच्या पक्षाचा विचार घेऊन आपल्या समोर येणार आहे. ज्या लोकांना पूर्णपणे जनता नाकारल्याशिवाय राहणार नाही, ही लोक कृतज्ञ आहेत का नाही? हात वरती करून सांगा. या गद्दार आहेत का नाही? या गद्दाराला माफी द्यायची का? यांचं डिपॉझिट जप्त करायचं का? 100% तुमच्या जीवावर करणार म्हणून सांगायचं का? मग ही निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो, या लोकांचं डिपॉझिट सोलापूर जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी आपल्याला मी एवढीच विनंती करणार आहे की येणाऱ्या भविष्य काळ आपल्याकडे वाट बघतोय साहेब. येणाऱ्या भविष्य काळामध्ये कृष्णेचं पाणी कृष्णा माईला उजनीमध्ये आणण्याची जबाबदारी आपण घ्यावी, एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि.